बोला गाड्यावर यायचं.
माता बाईकडे मान द्यायचा, बाईकडे गाडं गाड्याच्या चाक चाकीला गाडं.
डोक्यावर गाड्यावरची देवी, तिच्या पुढे नाचणारा पोतराज, पोतराजाला नाचण्यासाठी सनई, डपड यांची साथ. या खेडोपाडी चालू असलेल्या pratha म्हणजेच गावाबाहेर देवी घालवण्याची pratha. आता ही गाड्यावरची देवी नेमकी गावाच्या बाहेर का घालवायची असते, याच्या मागची pratha काय आहे आणि याच्या मागचं सायन्स काय आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय Jahir Sabha. मराठी महिना हा अमावस्येला संपत असतो. आषाढ महिना संपला की श्रावण सुरू होत असतो आणि आषाढ महिना ज्या दिवशी संपतो म्हणजेच आखाडातली Aamvasya, खरं तर ह्याला मराठीमध्ये ग्रामीण भागातली माणसं आखाडाचा महिना म्हणतात. आणि ज्या अमावस्याला महिना संपतो आणि तिथून पुढे श्रावण सुरू होतो त्यावेळेस या अमावस्येला गाव खेड्यांमध्ये गावामध्ये जी देवी आहे, जी ग्रामदैवत आहे, त्याच देवीच्या आवारात एक गाड्यावरची देवी आणली जाते आणि त्या गाड्यावरच्या देवीला संपूर्ण ग्रामस्थांकडून नैवेद्य नारळ केला जातो. तो नैवेद्य नारळ करून तिथं त्या देवीची पूजा अर्चा करून या देवीला गावाच्या बाहेर घालवलं जातं. आता ही pratha साधारणतः 1950च्या दशकातली असल्याचं बोललं जात आहे. जुनी जाणती लोक याबद्दल सांगतात, परंतु ही pratha आहे ती pratha नेमकी का पडली हे देखील आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. आणि ही देवी गावाच्या बाहेर का घालवली जाते आणि ती देवी घालवली जात असताना त्याच्याबरोबर काही धार्मिक विधी असतात जे एका दृष्टीने धार्मिक आहेत आणि त्याला दुसऱ्या बाजूला एक विज्ञान जोडलेलं आहे, ते काय आहे ते पण आपल्याला पाहायचं आहे.
साथी केली लक्ष्मीची मंगळवारी आणि आज देवी घालवली, आज रविवार आमोशाला.
हा बर बर देवी घालवायसाठी काय काय दिवसभर कार्यक्रम असतो?
एवढंच आहे. दिवसभर पोतराज, आंबेल घुंगरू, निवद नारळ करतात ते लोक गावातली सगळे.
हा बर बर
हां, एवढंच आहे. गोडवं.
बर.
हां, देवाची वारी येते.
हा, आंबील घुगऱ्यांमध्ये काय काय असतं?
हळद कुंकू, ज्वारी, बाजरी, तांदूळ ते असतं.
हा हा, अजून?
अजून काय नाही, लिंबाची हळद कुंकू एवढं असतं.
हा हा हा.
मराठीतला आषाढ आणि श्रावण म्हणजेच इंग्रजीतले जुलै आणि ऑगस्ट हे महिने आहेत. आता या जुलै आणि ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण खूप सारं असतं. पावसाची सुरुवात झालेली असते आणि त्यावेळेस गावखेड्यांमध्ये पूर्वीच्या काळी साथीचे आजार पसरत होते. आता आपल्याकडं आपण याच्यामध्ये टायफॉइड किंवा त्याच्यानंतर वेगळे चिकनगुनियासारखे साथीचे आजार आपण ऐकतो, पण पूर्वी पटकी असेल, हगवण असेल म्हणजे अतिसार असेल, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा होता तर देवीचा आजार, देवीची साथ होती. आता देवीची साथ होती म्हणजे काय होतं तर देवीच्या साथीच्या आजारानंतर गावखेड्यांमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण पसरलेलं असायचं. छोट्या छोट्या मुलांच्या अंगावरती फोड यायचे आणि ते फोड खूप मोठ्या प्रमाणावरती असायचे आणि मग लोक त्याच्यावरती उपचार करायला देखील घाबरायचे, लस घ्यायला लोक घाबरायची. जसं की आपण कोरोनामध्ये पाहिलं, काही लोक लस घेण्यासाठी घाबरत होती, लोकांना प्रवृत्त करावं लागत होतं. देवीची अशाच प्रकारे एक साथ होती आणि मग या साथीच्या रोगांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शासनाकडूनही प्रयत्न केले जायचे, परंतु गावखेड्यातली माणसं त्या काळामध्ये शिक्षणाचं प्रमाण फार कमी होतं. या साथीच्या रोगांना घाबरून एक तर घराबाहेर पडत नव्हती किंवा हे देवीचा आजार आहे, देवीचा रोग आहे म्हणून लोक एकत्रित यायलाही घाबरायची. मग याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी काही गावखेड्यांमध्ये तिथल्या ठराविक प्रमुखांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी साथी चालू केली. म्हणजे देवी घालवण्याच्या अगोदर एक कार्यक्रम असतो, तो साथीचा असतो. मग ते साथीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी गावातली माणसं एकत्र यायची. ज्यावेळेस ती एकत्र माणसं यायची त्यावेळेस मनुष्यबळ लागायचं, म्हणून लागणाऱ्या उपलब्ध मनुष्यबळासाठी जेवणाची सोय केली जायची. मग तिथं देवीच्या समोर बोकड कापला जायचा. ही pratha पडली साथीची. मूळ जे देवस्थान असतं ती गावातली देवी असते आणि ही जी देवी आहे ती घालवायची असते म्हणून गाड्यावरची देवी तयार केली. म्हणजे काय तर देवीला जाण्यासाठी गाडा वगैरे अशा प्रकारचं तयारी, म्हणजे देवीचा अपमान होऊ नये असं त्याच्या मागचं एक धार्मिक कारण आहे. पण देवी घालवताना वापरल्या जातात त्या आंबील घुगऱ्या. आंबील घुगऱ्या काय आहेत तर या पावसाळ्यामध्ये सूर्याचं दर्शन कमी व्हायचं, त्यावेळेस बुरशीचं प्रमाण वाढायचं. घरामध्ये 1-2 दिवसाची जरी शिळी भाकरी राहिली तर त्याच्यामध्ये सहजपणे बुरशी तयार व्हायची. मग बुरशीचे आजार आणि त्याच्यातून संसर्गजन्य आजार हे जे आहेत ते तयार व्हायचे. मग ह्या बुरशीचे जे कीटक आहेत किंवा हे बुरशी निर्माण करणारे जे काही छोटे छोटे कृमी आहेत, जीवजंतू आहेत, ते गावाच्या वेशीपासून करून, कारण आपल्याला माहिती आहे नवीन तरुण पिढीला हे माहिती नाही, परंतु जुन्या लोकांच्या हे लक्षात येईल की पूर्वी शौचालय नव्हती, त्यावेळेस सगळी लोक गावाच्या बाहेर असायची आणि मग त्या पट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बुरशी जमा व्हायची आणि मग तेच बुरशीचे जे आजार आहेत ते पायाच्या चपलेला लागून किंवा वेगवेगळ्या मार्गाने ते गावापर्यंत पोचायचे आणि मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये सूर्यदर्शन नसल्यामुळं ह्या बुरशी तयार व्हायच्या. ह्याचे जे कीटक जे गावाच्या बाहेरून आत येणार आहेत ते गावाच्या बाहेरच वेशीवरती थांबावेत म्हणून काही पदार्थ देवी घालवताना तयार केलेले असतात आणि त्याच्यामध्ये असते आंबील घुगऱ्या, त्याच्यामध्ये काही धान्य असतात जे भिजवलेले असतात, भात असतो, दही असतं, त्याच्यामध्ये असे आंबट काही पदार्थ असतात की ज्याच्यामध्ये हे सगळे आंबट पदार्थ गावच्या संपूर्ण वेशीवरती पसरले जातात, संपूर्ण गावाच्या चारी बाजूनी वेशीवरती पसरले जातात, ते शिंपडले जातात आणि मग ज्यावेळेस हे शिंपडले जातात त्यावेळेस हे जे कीटक कृमी आहेत तर याच्यामध्ये असंही बघण्यात येतं की ज्यावेळेस हे शिंपडले जातात त्याच्यानंतर एक 4 दिवसांनी 8 दिवसानंतर त्या आंबील घुगऱ्यांवरती बुरशी जमा झालेली असते. म्हणजेच काय तर बाहेरून येणारे हे जे जीवजंतू आहेत हे त्या आंबील घुगऱ्यांपाशीच थांबतात. म्हणजे हा एक प्रयोग आहे की जो साथीचे आजार पसरवण्यासाठी थांबवला जातो, त्याच्यासाठी सामूहिक लढा दिला जातो, परंतु त्याला एक धार्मिक आस्था निर्माण झाली. तुम्हाला माहित आहे गावाकडची माणसं आजही अंगात येणं, ढोल वाजवणं हे कर, कारण शेवटी देवाचं नाव घेतल्याशिवाय पूर्वीच्या काळी माणसं जमा होत नव्हती, हेही त्याची दुसरी बाजू आहे. त्यामुळं अशा pratha सुरू झाल्या. त्यामुळं देवी ही गावावरती संकट जे आलेलं आहे ते त्या देवीच्या माध्यमातून सर्वत्र चारी बाजूनी ती देवी स्वतः फिरून गावाच्या बाहेर घेऊन जाते आणि ते संकट स्वतःवरती घेते. अशा प्रकारची याच्या मागची भावना आहे. परंतु त्याला दुसरीकडं हे विज्ञान देखील आहे ज्याच्यामध्ये आंबील घोगऱ्या वापरल्या जातात. मित्रांनो, हा व्हिडिओ मी काही माहिती आणि काही जुन्या लोकांना बोलतं करून मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या व्हिडिओतली जी माहिती आहे ती ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा याच्याबद्दल तुमच्याकडे काही वेगळी माहिती असेल तर नक्की कमेंट करा, कदाचित माझ्याही ज्ञानात याच्यामधून भर पडेल. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.